Ahmedabad विमान दुर्घटनेमध्ये को पायलट सुमित सबरवाल यांचा मृत्यू झाला. सुमित सबरवाल मुंबईतील पवईचे रहिवासी होते. दुर्घटनेच्या तासाभरापूर्वीच त्यांचं वडिलांशी बोलणं झालं होतं आणि त्यानंतर विमानाचं टेक ऑफ झालं आणि काही क्षणामध्ये विमान कोसळलं. या दुर्घटनेनंतर त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. पवईमधल्या त्यांच्या राहत्या घराबाहेरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी, पाहूयात.
Ahmedabad दुर्घटनेत को पायलट सुमित सबरवाल सुद्धा मृत्युमुखी पडलेले आहेत. सुमित सबरवाल हे या जे पवईतलं जलवायू विहार सेक्टर ए आहे या ठिकाणी राहत होते. हा तो परिसर आहे ज्या परिसरामध्ये 4 ते 5 इमारती आहेत, त्यातल्या F नावाची ही इमारत आहे, त्यात ते राहत होते. 9व्या मजल्यावर आपल्या वडिलांसोबत ते राहत होते. फ्लाईटमध्ये बसण्यापूर्वी 1 तासापूर्वी त्यांचं वडिलांशी बोलणंसुद्धा झालेलं होतं आणि त्यानंतर त्यांनी उड्डाण घेतलं होतं. मी लंडनला उतरल्यानंतर पुन्हा एकदा फोन करेल असं सुद्धा त्यांनी सांगितल्याची माहिती मिळत आहे. एकंदरीतच सोसायटीमधल्या अनेकांना ही जी घटना कळली त्यानंतर अनेकांना धक्कासुद्धा बसलेला आहे. एकदम शांत वातावरण या ठिकाणी झाल्याचं पाहायला मिळतंय. त्याचे सुमितच्या वडिलांचं वय जवळपास 85 वर्ष आहे आणि त्यांची जी मुलगी आहे जी दिल्लीला होती ती सुद्धा या ठिकाणी रात्री आल्याची माहिती मिळते आहे. एकंदरीतच आता सुमितचं जे शव आहे, जे मृतदेह आहे तो घेण्यासाठी त्याचे नातेवाईकसुद्धा Ahmedabad ला पोहोचल्याची माहिती मिळते आहे आणि पुढील प्रोसेस सुरू झाल्याची माहिती या ठिकाणी मिळते आहे. एकंदरीतच आता नुसतं जलवायू जे परिसर आहे पवईतला त्यावरच नाही तर पूर्ण पवई परिसरावरच सुद्धा या घटनेमुळे शोककळा पसरल्याची दिसते आहे. Video journalist Anil Manoj Kulkarni, Zee Media, Mumbai.
Zee 24.